आम्ही पाहतोय तलवारीचं आंदोलन, छत्रपती शिवरायांचं तलवारीचं आंदोलन लेखणीमध्ये बाबासाहेबांना परिवर्तित केलं आणि त्या लेखणीतल्या संविधानानं तुम्ही ऐकत नसाल तर पुन्हा छत्रपतीची तलवार घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा घेऊ ते, पुन्हा तुम्हाला आरपार करू. या भूमिका तुम्ही जर असं दहा वर्ष तुम्ही शांत राहील मग त्याचंच नवल वाटतं. दहा वर्ष, दहा वर्ष तुमची जमीन पाण्यात जातं, दहा वर्ष तुम्ही शांत बसताय, एवढं काय एवढा वेळ लागतं गरम आले, संताप्याला एवढा वेळ लागतोय, चीड यायला एवढा वेळ लागतोय तुम्हाला. अरे बायकोनं एक दिवस भाजी चांगली नाही केली तर चिडून घराच्या बाहेर निघताय. आणि आता तुम्ही पाहतोय का दहा दहा वर्ष तुम्ही सहन कसं केलं याचंच मला नवल वाटतंय. आता आरपार करा. माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत, साडेतीनशे, एकही गुन्हा स्वतःसाठी नाही. चार कलेक्टर झोडपले, दोन सचिव मंत्रालयात ठोकले, अजूनही ठोकन धरून चार केसमध्ये तीन वर्षाची सजा सुनावली. सात तीन सत सत्तर मध्ये मी जेलात भेटणार आहोत तुम्हाला, कायमचं तिथं आपलं राहण्याची व्यवस्था. मला मायनं सांगितलं म्हणजे साडेतीनशेच झाले काय, म्हणजे हजारच झाले पाहिजे लोकांसाठी, तर आपला बच्चू कडू. आणि जगून हे असं सगळं लुंडूर बुंडूर जगण्याचा काय अर्थ आहे? आंडू पांडू की जिंदगी कोई जिंदगी होती है? जे तो मर्दांगी जैसा. आणि म्हणून हे जे निर्णय मी पाहिले, तुमचं सगळं पाठ होतं. मी एका वकिलाला विचारलं, केस लॉ आहे भाऊ, सुप्रीम कोर्टाच्या एकोणीसशे पंच्याण्णवचा एक निर्णय आहे आणि त्यांनी सांगितलं का सातत्यानं जर जमीन जात असन, भिजत असन तर ते तुमच्या बापाले विकत घ्यावं लागतं, त्याला भूसंपादन करावं लागतं. हा पंच्याण्णवचा निर्णय आहे. दुसरा निर्णय आहे नर्मदा बचावचा. नर्मदा बचावामध्ये दोन हजार दहा, दोन हजार आणि दोन हजार दहा मध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं निर्णय घेतला. नंतर आम्ही पाहतोय जायकवाडीचा निर्णय झाला दोन हजार चार मध्ये, दोन हजार सात मध्ये उजनीचा निर्णय झाला. हे सगळे निर्णय तुमच्या बाजूचे आहे, याच्या बापाले द्यावं लागेल साल्याले. हे सगळे निर्णय भागवंतराव मी तुम्हाला पाठवतो, याच्या सगळ्या प्रोसेस पाठवतोय. आपण ही लढाई चालूच ठेवू आणि कोर्टाची लढाई सुद्धा आम्ही सांगतोय, याच महाराष्ट्रात यांनी चौपट पैसे दिलेले आहेत, चौपट. जे जे कायम कायम बुडीत राहिलं, फक्त पंचनामे करून ठेवा. आणि तो तहसीलदार जर पंचनामे करत नसल, पंचनामे आपल्या प्रोसिजर आपल्या पद्धतीनं करून घ्या. आपण जर पंचनामे व्यवस्थित करून घेतले प्रत्येक वर्षाचे झाले नसल तर त्या तहसीलदाराकडून लिहून घ्या का मागील दहा वर्षाचं जे जे काही नुकसान झालं असेल ते सगळं पाय आम्ही पाहतो रेकॉर्डवर आलं पाहिजे. याच्याकडून.